नमस्ते, Pragati's kitchen and recipes तुमचं खूप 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 स्वागत करते. आज आपण ओरिओ बिस्किटपासून अगदी छान असे मोदक करणार आहोत. हे मोदक अगदी झटपट बनतात आणि कमी खर्चामध्ये बनतात आणि याला बिलकुल गॅसचा वापर आपण करू करणार नाही आहोत. गॅसचा वापर न करता आपण हे मोदक बनवणार आहोत. सगळ्यात पहिले इथे मी दोन पुडे घेतलेले आहेत, दहा दहा रुपयाचे बघा हे पुडे आहेत ओरिओचे. तर अशा प्रकारे आपण घ्यायचे आहेत. नंतर आपण हे पुडे फोडून घेऊया. याच्यामध्ये एकूण दहा बिस्किट निघाले. आता आपण याच्यातली क्रीम बाहेर काढूया. आता माझ्या बिस्किटांची क्रीम आहे ना ब्राऊन कलरची, कधी कधी ना व्हाईट कलरची पण क्रीम असते, तुम्ही ती पण घेऊ शकतात. आता आपण हे क्रीम वेगळे काढायचे आहे आणि बिस्किटं वेगळे काढायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे क्रीम वेगळी करा आणि बिस्किट वेगळे करा. हे बघा, इथे मी क्रीम वेगळी काढली आणि बिस्किट वेगळे काढले. आता आपण बिस्किट मिक्सरला लावून वाटून घेऊया बारीक. हे बघा, अशा प्रकारे मी याची बारीक छान पावडर करून घेतली. आता आपण ही पावडर एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, आपली पावडर तयार आहे. आता आपण काय करायचं आहे, हे चांगलं मिक्स करून घेऊया एकदा व्यवस्थित. आणि याच्यामध्ये मी टाकणार आहे वरच्या आवरणाला छान फ्लेवर येण्याकरता मी ते व्हॅनिला एसेन्स टाकते थोडासा, म्हणजे आपले जे वरचे हे बिस्किटांचं जे आवरण आहे ना त्याला छान अगदी असं फ्लेवर येईल. तिथे मी दोन तीन ड्रॉप असे व्हॅनिला एसेन्स टाकले. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक छोटा चमचा. इथे मी साजूक तूप टाकते, याच्यामुळे आपल्या मोदकांना ना अगदी छान टेक्स्चर येईल, वरती अगदी शाईन मस्त येईल. इथे मी साजूक तूप गाईचं वापरलेलं आहे, कारण आपण हे गणपती बाप्पासाठी करतो ना त्याच्यामुळे. तर हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पा दूध टाकून याचा घट्ट असा गोळा मळून घेऊया. जास्त पण दूध नका टाकू, तुम्ही कमी कमी टाका. मी इथे तुम्हाला चमच्याने मापून दाखवते. याच्यामध्ये एक दोन चमचे टाकते आणि याला मळते. व्हॅनिला एसेन्स टाकल्यामुळे काय होईल, आपल्या आवरणाला छान अगदी जसं फ्लेवर येईल, म्हणून मी तुम्हाला टाकून दाखवते करून. हे बघा, अगदी दोन चमचेच मी दूध टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये माझा गोळा अगदी छान मळला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तुपामुळे काय येईल आपल्या ह्या आवरणाला ना, हे बघा छान अगदी असा शाईन आलेली आहे. बस, that's it. हे बघा, आपला घट्ट असा गोळा मळून झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. हे बघा, आता आपण आपलं ह्याच्यात भरा भरण्याकरता स्टफिंग तयार करूया. आता स्टफिंगमध्ये पण मी अजून एक काहीतरी ॲड करणार आहे. आता हा गोळा आपण साईडला ठेवूया. आता इथे मी ही क्रीम घेतलेली आहे. आता क्रीम आपली जरा कमी आहे तर हिला आपण पहिले मॅश करून घेऊया व्यवस्थित. त्याच्यामध्ये ना मी टाकणार आहे टुटी फ्रुटी. याला पण मी आता हातानेच चांगलं मिक्स करून घेते, म्हणजे आपल्या क्रीममध्ये ही टुटी फ्रुटी ना छान मिक्स होईल.
हे बघा, आता आपलं सारण पण तयार आहे. याच्यामुळे आपल्या खाताना ना लहान मुलांना पण खूप आवडेल. याच्यामुळे टुटी फ्रुटी टाकल्यामुळे छान टेस्ट पण येईल आणि फक्त क्रीम क्रीम पण लागणार नाही. आता आपण आपले मोदक वळून घेऊया. हे बघा, आपलं सारण पण तयार आहे थोडंसं आणि बाप्पासाठी करण्याकरता मोदकाचं आवरण पण तयार आहे. आता आपण छोटे छोटे मस्त मोदक बनवूया. हे बघा, आपलं सारण पण तयार आहे आणि आवरण पण तयार आहे. इथे थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आहे. मी हातावरतीच हे मोदक वळणार आहे, कारण की आमचा छोटासा गणपती आहे ना, तर छोट्याशा गणपती करता मी छोटे छोटे मोदक बनवणार आहे. हे बघा, असं हातावर छान गोळा मळायचा याचा आपल्याला आणि छोटीशी पारी बनवायची आपल्याला याची. छोटेले छोटेले मोदक बनवेल मी बाप्पा करता. त्यामध्ये हे स्टफिंग भरेल मी आणि स्टफिंग भरून आपण याला पॅक करूया. हे बघा, अशा प्रकारे मी छान मोदकाचा आकार दिलेला आहे छोटासा. आता आपल्याला याला कळ्या पाडण्याकरता मी इथे टूथपिकचा वापर करते. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरीच छान पद्धतीने सजावट करून बाप्पाला खुश करू शकतात आणि मुलंही खुश होतात बघून ते मोदक. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेते छोटे छोटे. याला छान असा आकार द्या. हे बघा, आपला एक मोदक तयार आहे. अशा प्रकारे बाकीचे सगळे मोदक मी बनवून घेते. तुम्ही हे मोदक साच्यामध्ये सुद्धा बनवू शकतात. आता मी परत एक छोटीशी पारी बनवेल आणि अशा प्रकारे मी छोटे छोटे सगळे मोदक बनवून घेते. हे बघा, आणि लहान मुलंही अगदी आवडीने खातात, लहान मुलंही खुश होतात. गॅसचा वापर लागत नाही याच्यामध्ये, गॅसचा उपयोग नाही होत. अगदी कमी वेळेमध्ये आणि झटपट आणि छान टेस्टी हे असे मोदक बनतात. त्याच्यामध्ये मी फ्लेवर टाकल्यामुळे आपल्या वरच्या आवरणाला पण छान अगदी टेस्ट येईल फ्लेवरची, व्हॅनिला फ्लेवरची. तुम्ही याच्यावर छोटे किंवा मोठेसुद्धा मोदक बनवू शकतात, पण मी छोटे छोटे बनवेल. आता बघू आपण हे किती बनतात. अशा प्रकारे छोटे मोठे तुम्ही कसे बनवू शकतात. आणि अशा प्रकारे तुम्ही टूथपिकने किंवा चमच्याने, चमच्याच्या मागचं दांडी असतं ना त्याच्याने पण तुम्ही याला असं करू शकता, आकार देऊ शकता. तुम्हाला हवा तर तुम्ही आकार द्या, लाडूचा आकार द्या किंवा मोदकाचा द्या. हे बघा, अशा प्रकारे चेरी टाकल्यामुळे मुलांना पण खूप आवडेल ते आतमधले त्याचं सारण, त्याच्यामुळे मी चेरी टाकलेली आहे. हे बघा, आता अशा प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेते.
आपले मोदक तयार आहे. आता मी यांना पाच मिनिटांकरता फ्रीजमध्ये ठेवेल सेट व्हायला. बघा, इथे मी फ्रीजमध्ये हे पाच ते दहा मिनिटापर्यंत ठेवले होते सेट होण्याकरता, म्हणजे आपले मोदक अगदी छान सेट होतील. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती मस्त आपले मोदक बनलेले आहे ओरिओ बिस्किटपासून. अगदी झटपट बनतात हे, काही जास्त वेळ लागत नाही यांना. दोन बिस्किटच्या पुड्यामध्ये माझे अकरा मोदक बनलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छोटे छोटे मस्त मोदक बनलेले आहेत हे. तुम्हाला मी एक मोदक कटही करून दाखवते. बघा, आपण एक मोदक छान कट करून तुम्हाला दाखवते मी, म्हणजे त्यातलं आतमधलं स्टफिंगसुद्धा अगदी छान दिसतंय. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतंय आपला मोदक. याचं स्टफिंगसुद्धा किती छान दिसतंय आतमधलं. याचे चेरी आणि व्यवस्थित आपलं क्रीम अगदी छान मस्त स्टफ झालेलं आहे. मुलांना पण खोलल्याबरोबर किंवा खाताबरोबर अगदी छान लागेल आणि तोंडामध्ये विरघळतात हे. अशा प्रकारे मी मोदक बनवलेले आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे मी सांगितलेली आयडिया वापरून तुम्ही हे मोदक बनवा, तुम्हाला पण खूप आवडतील. तुमच्या घरातले लहान मुलं आणि बाप्पासुद्धा खूप खुश होतील. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा. आता आपण हे मोदक बाप्पा पुढे नेऊन बाप्पाला भोग लावूया आणि मग आपण खाऊया. हे बघा, बाप्पांना मी ओरिओ बिस्किटच्या मोदकांचा मस्त छान नैवेद्य दाखवलेला आहे. हे आहेत आमचे बाप्पा छोटेसे, म्हणून आमचे छोटेसे बाप्पांकरता मी छोटे छोटे मोदक केलेले आहेत. दोन पुड्यांमध्ये माझे अकरा मोदक परफेक्ट बनलेले आहेत आणि फ्लेवर पण आपण टाकलेला आहे, त्याच्यामुळे बाप्पांना पण आवडतील, लहान मुलांना पण आवडतील. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. अशा प्रकारे फ्लेवर टाकून, चेरी टाकून मोदकामध्ये सारण भरा, म्हणजे तुमचे मोदक पण छान दिसतील आणि जरा वेगळे लागतील हे टेस्टला. आणि खूपच छान बनलेली आहे आपली रेसिपी. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.